आदिवासी पेसा संघर्ष समितीच्या वतीनं साक्री तालुक्यातील शेवाळी फाटा इथं रास्ता रोको करण्यात आला. जिल्हा परिषद अंतर्गत अनुसूचित क्षेत्रातील कंत्राटी पदभरती रद्द करून आदिवासी समाजाच्या 12,500 पदांची भरती करण्यात यावी, यासह इतर मागण्यांसाठी आदिवासी पेसा संघर्ष समितीच्या वतीनं साक्री तालुक्यातील शेवाळी फाट्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. 2 तासाहून अधिक काळ सुरू असलेल्या या आंदोलनामुळे महामार्गावर सुमारे 5 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या संदर्भात प्रशासनाला या मागण्याचं निवेदन देखील देण्यात आलं होतं आणि याचा सकारात्मक विचार प्रशासनातर्फे करण्यात आला नाही तर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा यापूर्वीच संघटनेच्या वतीनं प्रशासनाला देण्यात आला होता. त्यानुसार अखेर प्रशासनातर्फे या मागणी संदर्भात कुठल्याही प्रकारची दखल घेतली न गेल्यामुळं आदिवासी पेसा संघर्ष समितीच्या वतीनं रास्ता रोको करत आपल्या मागण्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यात आलं. या रास्ता रोकोमध्ये हजारो आंदोलक रस्त्यावर उतरल्याचं बघावयास मिळालं असून यामध्ये महिला वर्गाचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला.
अनुसूचित क्षेत्र म्हणजे पेसा कायद्याने लागू केलेला जो क्षेत्र आहे ठिकाणी 17 संवर्ग म्हणजे 17 प्रकारना तेव्हा तुम्हाला तलारक्षकपणे गावत्वाल पोलीस पाटील या बट्टा पद आपलाच भागना पुरेस म्हणजे आपलाच अनुसूचित जमातीना लोक सामायिक भरावाला पाहिजे. याकरता शासनने कायदा पारित करा. पण त्या काय करणार, कायदा तर लाई दिला 2023 म्हणजे मागला वर्ष मग त्याची नोकर भरती काढी. एकूण 7,500 नोकर भरतीपैकी 3,390 पुरेसाला त्यासनी कागदपत्र पडताळणी वहिनी म्हणजे त्या पात्र होईना, त्यामुळे त्याला कागदपत्र पडताळणीला बोलावा. पण एक बिगर आदिवासी समाज कृती समितीने कोर्टामध्ये केस टाकीने हाय भरतीला स्टे लावण्याचा प्रयत्न करा, पण कोर्टाने आज कोणताच येण्या प्रकारचा आदेश दिला नाही की हाय पद भरती करताच नको. तरी प्रशासनाने कुठलाही बेस न लेता, कोणताही निर्णय लेता, कोर्टाने निर्णय न लेता डायरेक्ट हाय पद भरतीला स्टे लाई दिला. तर आज 1 ऑगस्ट पर्यंत आज तक आहेत, म्हणजे आज तुम्ही 21 तारीख आहे, 21 दिवस नाशिक येत आपला 5 पोऱ्या या आमरण उपोषणला बसलं.
खरं तर आज पेसा संघर्ष समिती मार्फत जो काय आंदोलन इथं साक्री तालुक्यात होतंय, मागच्या काही दिवसापासून पूर्ण MAHARASHTRA त पेटलंय हे आंदोलनाचं स्वरूप.
तर लक्षात घ्या की हा जो प्रकार आहे, जे संविधानाने आपल्याला काही अधिकार दिलेले आदिवासींना, ते अधिकार आजपर्यंत फक्त पुस्तकातच राहून गेले, संविधानाच्या ग्राउंडवर ते अधिकार उतरलेच नाही. आता पेसा भरतीसाठी जे काही आमचे खूप आदिवासी तरुण, शिकलेला आदिवासी तरुण बिचारा घरी वाट बघत बसलाय, तो मागच्या 1 ते 2 महिन्यापासून वाट बघत बसलाय आणि मुद्दामून हे आजचे जे काही गव्हर्नमेंट आहे याने ते अडवून ठेवलेलं आहे कोर्टामध्ये. हायकोर्टाने आपल्या विरोधात जे निकाल दिले, तर मागच्या 1 वर्षापासून आपल्या जे वकील आहे, जो तिथं अटर्नी जनरल आहे, तिथं सुप्रीम कोर्टामध्ये त्याने अजून 1 वर्षापासून त्याचं मेन्शनच केलं नाही.
NTV news Marathi, Sakri.